नमस्कार, मी रेणुका, Mummy's Foods & Kitchenमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सध्या चालू आहे नवरात्री आणि नवरात्रीमध्ये आपले नऊ दिवसाचे उपवास असतात. तर सारखे साबुदाणे भगर खाऊन कंटाळा आलाय, तर त्यासाठी आपण मस्त आज वरईचे मेदूवडे बनवणार आहोत. तर ती त्यासाठी मी इथे घेतली एक वाटी वरई आणि इथे मी एक मोठा बटाटा उकडून त्याला किसून घेतलाय. कोथिंबीर, दाण्याचे कूट दोन चमचे, साबुदाणे आणि मिरचीचा बनवून घेतलेला ठेचा. तर आता आपल्याला सर्वात आधी एक वाटी वरई घ्यायची, ती मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतली आणि इथे मी दोन चमचे साबुदाणे घातले. तर साबुदाणे आपल्याला फक्त इथे दोन चमचे घालायचे, जास्तीचे नाही घालायचे. तर अशा पद्धतीने मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला आता मिक्सर ऑन ऑफ करत दरदरीत त्याचे वाटण करायचे. तर हे वाटण तुम्ही जास्तीचे बारीक नाही केले तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने मिक्सर ऑन ऑफ करत मस्त असे याचे दरदरीत वाटण केले की आपल्याला मेदूवडा खातानाही छान अशी चव लागते. तर अशा पद्धतीने आपले आता इथे मस्त याचे वरईचे वाटण झालेले आहे. तर बघू शकता तुम्ही, आपल्याला असे वाटण करायचे. तर आता आपल्याला जो आपण बटाटा उकडून किसून घेतलाय तो एका ताटात घालून घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला इथे दोन चमचे भरून दाण्याचे कूट घालायचे. तर दाण्याचे कूटही आपल्याला थोडे दरदरीतच वाटण ठेवायचे. तर अशा पद्धतीने मी आता बनवून घेतलेला मिरचीचा ठेचा आणि भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि चवीनुसार इथे मी मीठ घातले. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर घालत नसणार तर तुम्ही इथे कोथिंबीर स्किप करू शकता. तर आता आपण जी वरईचं आपण वाटण करून घेतलंय ती वरई यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची. तर एकाच वेळी सर्व वरई न घालता थोडी थोडी दोन वेळा घालायची. तर आपल्याला आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असे हाताने मिक्स करून घ्यायचे आणि याचा डो बनवून घ्यायचा. तर सर्वात आधी आपल्याला पाण्याचा वापर न करता व्यवस्थित आपल्याला बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये आणि जो बनवून घेतलेला ठेचा आहे त्यामध्ये हे बॅटर व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आणि थोडे आपल्याला नंतर हातावर पाणी घ्यायचे आणि लागेल तसे थोडे थोडे पाणी लावून आपल्याला याचा डो बनवून घ्यायचा. तर यामध्ये एकाच वेळी जास्तीचे पाणी न घालता किंवा पाणी नाही घातले तरीही चालते, पण आपल्याला जर आपला डो व्यवस्थित बनत नसेल तर आपण इथे थोडाफार पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने डो बनवून घेतला आणि दहा मिनिटभर झाकून ठेवला. दहा मिनिटांमध्ये आपल्याला आता हाताला थोडे पाणी लावून घ्यायचे आणि आपल्याला जेवढ्या आकाराचा मेदूवडा बनवायचा आहे तेवढा आपल्याला इथे याचा एक पेढा घ्यायचा आणि अशा पद्धतीने हातावरती व्यवस्थित असे गोल गोल करत याचे पेढे तयार करून घ्यायचे आणि आपल्याला बोटाच्या साहाय्याने मेदूवड्याला मध्यभागी अशा पद्धतीने होल करून घ्यायचे. तर दोन्हीही बाजूंनी मी व्यवस्थित असे याचे आता होल करून घेतले आणि आपल्याला आता जि जेवढे मेदूवडे तळायचे आहेत तेवढे इथं आपण आता तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही हाताला पाण्याऐवजी तेलाचाही वापर करू शकतात. तर आपण आता दोन्ही हातांनी व्यवस्थित असे घट्ट दाबून गोल गोल फिरवत त्याचे पेढे तयार करून घ्यायचे आणि मस्त याचे आता इथे आपण मेदूवडे तयार करून घेणार आहोत. तर अतिशय सोप्या पद्धतीने झटपट होणारा आणि कमी साहित्यामध्ये आपला आज उपवासाचा मेदूवडा मस्त इथे तयार झालेला आहे. तर आता मी इथे तेल व्यवस्थित गरम करून घेतले आणि मेदूवडा टाकत असताना आपल्याला गॅस हा मंद आचेवरती ठेवायचा आहे. तर आपल्याला एक साईड व्यवस्थित अशी याची क्रिस्पी थोडी रंग बदलला तरच आपल्याला चमच्याने दुसरी साईड बदलवून घ्यायची. तर लगेचच आपल्याला मेदूवडा टाकल्यानंतर चमचा न लावता थोडी आपल्याला याची साईड क्रिस्पी झाली की मगच याची दुसरी साईड चेंज करून व्यवस्थित अशी चमच्याने हलवत आपल्याला हे मेदूवडे मंद मंद ते मंद आचेवरती व्यवस्थित असे तळून घ्यायचे. तर बघू शकतात दिसताय नाही आपले मेदूवडे, तर दिसायलाही रंग छानच असा अप्रतिम दिसतोय आणि खातानाही याची चव खूपच छान अशी लागते. तर अशाच पद्धतीने आपण आता पुन्हा हे दुसरी साईड दुसरेही मेदूवडे आपण आता तळून घेणार आहोत. तर एका वेळी जेवढे कढईमध्ये मावतील किंवा जास्तीचेही तेलामध्ये गर्दी न करता थोडे थोडे आपल्याला इथे मेदूवडे घालत अशा पद्धतीने मस्त असे उपवासाचे मेदूवडे छान असे मंद आचेवरती तळून घ्यायचे. म्हणजे मंद आचेवरती तळले की छान असे हे वरचे क्रिस्पी तयार होतात आणि आतमध्ये मस्त असे वाफवले जातात. तर आपण आता मेदूवड्यांना छान असे त्यासोबतच खाण्यासाठी इथे मी कमी तिखटाची हिरवी मिरची मध्ये कट करून घेतली आणि व्यवस्थित आता आपण ही तळून घेणार आहोत. तर आपण या तळलेल्या मिरचीला मस्त असे थोडे सेंधवा नमक लावायचे आणि मस्त हे मेदूवड्यासोबत खायचे. तर नवरात्र म्हटली की उपवासाला काय खायचे किंवा सारखे साबुदाणे भगर खाऊन कंटाळा येतो, म्हणूनच आप मी तुम्हाला मम्मीज फूड अँड किचनवरती उपवासाच्या छान छान नवनवीन रेसिपीज दाखवणार आहे. तर आता आपण त्यासोबत खाण्यासाठी इथे आपण आता शेंगदाणे आणि खोबऱ्याची मस्त अशी उपवासाची चटणीही बनवून घेणार आहोत. तर इथे मी सुके खोबरे घेतले, शेंगदाणे, कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची घेतली आणि दोन चमचे दही घेतले, अर्धा कप यामध्ये पाणी घालून घेतले, चवीनुसार मीठ घालून घेतले आणि अर्धा चमचा साखरही घातली. आता आपल्याला पुन्हा ही चटणी मस्त अशी मिक्सर ऑन ऑफ करत छान अशी ग्राइंड तयार करून घ्यायची. तर अतिशय मस्त आणि चविष्ट आपली चटपटीत झटपट अशी ही उपवासाची चटणी शेंगदाणा आणि खोबऱ्याची तुम्ही मेदूवड्यासोबत किंवा डोशा उपवासाच्या डोशासोबतही खाऊ शकतात. तर ही चटणी छान अशी तयार झाली की त्याला अजूनच खमंग बनवण्यासाठी इथे मी साजूक तूप गरम करून घेतले आणि जिरे घालून मस्त या चटणीला तडका देऊन घेतला. जर तुम्हाला साजूक तूप आणि जिऱ्याचा जर तडका द्यायचा नसेल तर तरीही तुमची ही चटणी छानच अशी अप्रतिम चविष्ट तयार होते.
तर अतिशय झटपट आपले उपवासाचे मेदूवडे मस्त अशी त्यासोबतच खाण्यासाठी चटणीही झटपट अशी तयार झालेली आहे. तर ह्या नवरात्रीला अशा पद्धतीचे मेदूवडे तुम्हीही नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खात रहा, मस्त रहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.